नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी दारव्हा शहरातील जाधव जिनिंग प्रेसिंग फॅक्टरी येथे चैतन्य गृप ऑफ स्पोर्ट्स व शिवसेना, युवासेना, भारतीय विद्यार्थी सेना, महिला आघाडी व युवती सेना यांच्या संयुक्त विद्यमाने दहावी बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री संजय भाऊ राठोड यांची विशेष उपस्थिती होती. सोबतच दारव्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी चिरुमल्ला रजनीकांत साहेब, उपविभागीय अधिकारी सूर्यवंशी साहेब, नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी केदारे साहेब, गटविकास अधिकारी शिंदे साहेब आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व स्कूल बॅग देऊन त्यांचे कौतुक करण्यात आले. सोबतच विद्यार्थ्यांच्या पालकांचे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमासाठी दारव्हा परिसरातील हजारो विद्यार्थी व पालकवर्गांनी उपस्थिती दर्शविली होती. यावेळी मंत्री संजय राठोड यांनी विद्यार्थ्यांनी जीवनात ध्येय ठेवले पाहिजे व ते ध्येय गाठण्यासाठी कठीण परिश्रम घेतले पाहिजे असे मार्गदर्शन केले.